नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी राज्य शासनाने टीईटी परीक्षा घेणे संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करा आणि 15 मार्च 2024च्या अन्यायकारक शासन निर्णयाविरोधात राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून 9 नोव्हेंबर रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर शिक्षकांचा मूक मोर्चा काढण्याचा निर्णय मुंबई येथे झालेल्या शिक्षक संघटनेच्या राज्यस्तरीय बैठकीत घेतला. त्या अनुषंगाने सांगली येथे दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा समन्वय समितीच्या वतीने निघणाऱ्या मूक मोर्चाचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय, निवासी जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक सांगली यांना देण्यात आले. यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष महेश शरनाथे, उपाध्यक्ष दिवाणजी देशमुख, सरचिटणीस सदाशिव वारे, प्रसिद्धी प्रमुख श्री चंद्रशेखर क्षीरसागर तसेच बाजीराव प्रज्ञावंत, प्रमोद काकडे, उत्तम इंगळे, मनोहर साबळे, टी.के. जावीर, अमोल जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते.